नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्य आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक कर, करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आव्हाखाली दोनशे क्विंटल किमान दर पाच हजार सातशे रुपये कमाल दर सहा दहा दोनशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये दात आहे गुजरतूर पुढील बाजार समिती लातूर खाली एक हजार सातशे क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये कमाल दर सहा हजार पाचशे सव्वीस रुपये सर्वसाधारणतः सहा हजार चारशे चाळीस रुपये दात आहे लालतूर पुढील बाजार समिती अकोला अकोलाखाली एक हजार सतरा क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये कमाल दर सहा हजार चारशे चाळीस ऐंशी रुपये दर सहा दहा दोनशे पंच्याण्णव रुपये जात आहे लातूर पुढील बाजार समिती अमरावती गावाखाली एखादार दोनशे नऊ क्विंटल किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये कमाल कमालदर सहादा तीनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दहा सहादा दोनशे पन्नास रुपये जात आहे लालतूर